ऑलराईट मित्रांनो, S25च्या लॉन्च इव्हेंटमध्ये आलोय आणि माझ्यासमोर सगळे S25 सिरीजचे फोन्स आहेत. जर का ह्या फोन्सकडे बघितलं ना, खूप सिमिलर वाटतं. हो, कॅमेरा मॉड्यूल जो आहे तो थोडा चेंज झाला आहे. Z Fold 6 वगैरेचा कॅमेरा मॉड्यूल जसा होता तसा आता आलेला आहे. पण बाहेर ना तसं बघायला गेलं तर छोटे मोठे चेंजेस आहेत हार्डवेअरमध्ये, म्हणजे थोडा बहुत बोरिंग वाटतो. पण तुम्हाला सांगू का, हा जेव्हा मी पहिल्यांदा हातात घेतला आणि ह्याला वापरलं, I was so excited. कारण की तुम्हाला सांगू का, आता हार्डवेअर जी गोष्ट आहे ना ती म्हणजे it is got saturated, पण मजा जी आहे ना ती सॉफ्टवेअरमध्ये आहे. म्हणजे लिटरली AIचे जे फीचर्स आहेत आणि जे ह्या लोकांनी इंटिग्रेशन केलेलं आहे, that is amazing. म्हणजे मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 2-3 गोष्टी सांगणार आहे ज्या फार महत्त्वाच्या आहेत. हे बाहेरचा पूर्ण व्हिडिओ येतोय, अनबॉक्सिंग, फर्स्ट इम्प्रेशन्स वगैरे सगळं काय करणार. आणि मराठी टेक चॅनलवरती पहिल्यांदाच, म्हणजे I don't think anyone else has got access right now, कारण की आम्ही इथं USला आलोय ह्या लॉन्च इव्हेंटसाठी. तर खरंच सांगतो की हा फोन जो आहे ना हा माझा नेक्स्ट डेली ड्रायव्हर असणार आहे. आणि त्याचे 4 का 5 रिझन आहे. एक तर डिस्प्ले जो आहे ना थोडा चेंज झालाय. आता अल्ट्रामध्ये 6.9 इंचचा मोठा डिस्प्ले आला, आधी 6.8 होता. जर का प्लस बद्दल म्हणू तर 6.7 इंचचा डिस्प्ले आणि जो सगळ्यात छोटा आहे तो 6.2 इंचचा डिस्प्ले. आणि प्लस आणि अल्ट्रामध्ये तुम्हाला QHD+ display मिळतो, त्याच्यामध्ये FHD+ dynamic AMOLED 2x display latest आहे, ब्राईट आहे, जबरदस्त डिस्प्ले. जर का मी बाहेरनं फोनच्या बद्दल सांगू तर जास्त बॉक्सी झालेला आहे, पण एवढा काही फरक नाही. पण सगळ्यात मोठा फरक जो पडलाय ना तो म्हणजे ह्याच्या वजनामध्ये. हातात घेतल्यानंतर मी सगळ्यात आधी म्हटलं अरे इतका लाईट, म्हणजे S24 अल्ट्रापेक्षा कमीत कमी 12-15 ग्रॅमने लाईट झालेला आहे. जरी मी प्लस बद्दल म्हटलं तो सुद्धा हलका, म्हणजे लिटरली लाईट वेट आहे हा. तर म्हणजे बेस जो आहे ना तो लिटरली 160-165 ग्रॅमचाच वाटतो, अतिशय light, one of the lightest phones मी म्हणेन. अजून एक मोठी गोष्ट जी एक्साइटिंग जी मला वाटली, आता एक्झिनॉस नाही आहे कशातच, सगळ्यामध्ये Qualcomm Snapdragon 8 Elite आलेला आहे आणि ते सुद्धा customized for Samsung Galaxy S25 series. आता जेव्हा मी कस्टमाइज म्हणतो, ऑप्टिमाइज आणि कस्टमाइजमध्ये फरक आहे. कस्टमाइज म्हणजे क्वालकॉमने ॲक्च्युली बनवलेला आहे हा त्यांच्यासाठी आणि त्यांचे काही काही फीचर्स आहेत आणि कॅमेरामध्ये ते त्याच्यामुळं खूप फरक पडलेला आहे. महत्त्वाचं काय माहिती का, कॅमेरा इम्प्रूव्ह डेफिनेटली झाला आहे, पण सॉफ्टवेअरच्या बाजूनी कॅमेराचा ॲप जो आहे तो इम्प्रूव्ड आहे. आता वन हँड तुम्ही खूप इझिली वापरू शकता. जर का मी याच्या व्हेरियंट्सबद्दल सांगायचं झालं तर 12 GB variant, आता 8 128 वगैरे कशातच नाही आहे. बेस व्हेरियंट सगळ्यामध्ये तुम्हाला 12 256चा मिळेल, मग 12 512 आहे आणि 12 1 टेराबाईटसुद्धा आहे. हो, एक महत्त्वाची गोष्ट, कुठंही तुम्हाला 8 GB मिळणार नाही, सगळीकडे 12 GBच आहे आणि 16 GB सुद्धा नाही आहे, 12 GB सगळीकडे. लेटेस्ट रॅम टाईप आहे, UFS 4.1 storage type वगैरे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण हो, बॅटरीमध्ये मात्र यावर्षी सगळेजण 6000 देतात, पण ह्याच्यामध्ये 5000 मिली अँपिअर बॅटरी आहे. मी अल्ट्राच्याबद्दल बोलतोय, प्लसमध्ये 4900 आणि बेस व्हेरियंटमध्ये 4000 आहे. आता आम्हाला ॲक्च्युली वापरल्यानंतर कळेल की किती ही बॅटरी जाते, कारण की 8 एलिट पॉवरफुल प्रोसेसर आहे, म्हणजे बॅटरी खाणार आहे, पण कसं कस्टमाइज किंवा ऑप्टिमाइज केलं आहे ते बघायला लागेल. त्या व्हिडिओसाठी नक्की थांबा. बरं, मी ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलेलं की एक्साइटिंग आहे. तुम्हाला सांगू का काय एक्साइटिंग आहे? कारण ह्याच्यामध्ये जे AI features दिलेले आहेत, म्हणजे गॅलेक्सी AI आणि बाकी सगळे ब्रँड्सचे जे AI ते इथं आहे, गॅलेक्सी AI इथं आहे. लिटरली इतका फरक आहे, कारण की ॲक्च्युली डे टू डे युसेजमध्ये तुम्हाला खूप फरक पडतो. तुमच्या वर्कफ्लोमध्ये AI integrate केलं आहे, म्हणजे जेमिनी वगैरे इंटिग्रेशन आहे, सर्कल टू सर्च आहे, ते सुद्धा आता ॲडव्हान्स झालेलं आहे. सर्कल टू सर्च आता तुमचा ईमेल, तुमचे URLs, link सगळं ओळखतं आणि ॲक्शनेबल तुम्ही गोष्टी करू शकता. म्हणजे जर काही ईमेलवरती लॉंग प्रेस केलं आणि तुम्ही तिकडनं सांगू शकता पाठवा म्हणून की ह्या या माणसाला पाठव, किंवा इंटेलिजंट आता AI search आलेला आहे. AI search तर असं आहे, समजा तुम्हाला तुमच्या मित्राला एक प्लेनचं तिकीटचे ऑप्शन्स पाठवायचे असतील, आधी ज्याला 15, 20, 25 मिनिटं लागायचे, लिटरली 30 सेकंदामध्ये तुम्ही करू शकता. फक्त सांगायचं की मला बॉम्बे टू सॅन फ्रान्सिस्कोचे 26 तारखेचे वेगवेगळे फ्लाईट ऑप्शन्स ह्या या माणसाला पाठवून दे. ह्या सगळ्या गोष्टी AI स्वतःने करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इतर ब्रँड जे असतात ना, बहुतेक जे काय AI features देतात ते ऑनलाईन देतात, म्हणजे त्याला बराच वेळ लागतो, ते त्यांच्या सर्व्हर्सवरती जातात, एक्झिक्यूट करतात, मग फोनवरती येतात. हे जे आहे ना, हे पूर्ण ऑन डिव्हाइस AI. जवळजवळ 70 ते 80% जे AIचे फीचर्स होतात ना, ते सगळे ऑन डिव्हाइस होतात. आणि त्यामुळं जे इम्प्लिमेंटेशन झाले, म्हणजे मी माझा फोटो जो आहे तो दिलेला आणि त्याला एक असं वॉटर कलरचं करून दाखवा म्हणून सांगितलं, लिटरली 5-7 सेकंदात त्यांनी केलं. म्हणजे कॅमेराबद्दल सांगायचं झालं, कॅमेरामध्ये सुद्धा AIचे फीचर्स आले. रेग्युलर One UI 7 आहे, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर AIचे फीचर्स आहेत आणि त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ करणार आहे मी, आत्ता जास्त म्हणत नाही. पण हो, UIचं सांगायचं झालं तर One UI 7 आहे, अँड्रॉइड 15वरती आहे आणि 7 वर्षाचे मेजर अपडेट्स तुम्हाला मिळणार आहेत, 7 वर्षाचे. कॅमेरामध्ये अल्ट्रामध्ये डेफिनेटली स्पेक्समध्ये थोडा चेंज झाला आहे. प्रायमरी 200 मेगापिक्सेल आहे, सेकंडरी जो आहे तो अल्ट्रा वाईड आहे 50 मेगापिक्सेलचा आणि तो सुद्धा ऑटोफोकस आहे आणि डुएल पर्पज आहे, म्हणजे मॅक्रो व्हिडिओज आणि फोटोसुद्धा तुम्ही काढू शकता. तिसरा जो सेन्सर आहे तो 50 मेगापिक्सेलचा टेलिफोटो आहे आणि मग तुम्हाला 10 मेगापिक्सेलचा अजून एक टेलिफोटो मिळतो, एक 5x आहे, एक 3x आहे. आणि पुढं मित्रांनो तुम्ही पुढचा जो आहे सेल्फी कॅमेरा तो 12 मेगापिक्सेलचा आहे, 8K 30 FPS तुम्ही रेअरनी करू शकता. बाकी सगळे सेन्सर्स तुम्हाला 4K 60 FPS video shoot करू शकतात. भरपूर भरभरून AIचे फीचर्स आलेले आहेत. त्यामुळं whether it is camera, whether it is UI, exciting part about S25 series आहे त्याचं AI, त्याचं सॉफ्टवेअर. म्हणजे मी जसं या व्हिडिओमध्ये सांगितलं, मला तर हा लिटरली वापरायचा आहे, not because of hardware obviously. कॅमेरामध्ये at least आम्हाला जे डेमो दाखवलं त्याच्यामध्ये भरपूर इम्प्रूव्हमेंट्स दिसलेले आहेत, पण आम्हाला तो टेस्ट करायला लागेल, कारण की हे इथं सगळं एम्बार्गोमध्ये आहे, इंडोर्स सगळं करू शकतो, त्यामुळे आत्ता तेवढा टेस्ट केला नाही, पण जेवढे इंडोर सॅम्पल्स आहेत ते मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय, नक्की बघा. ओव्हरऑल I am happy. म्हणजे आधी असं लॉन्चच्या आधी वाटलेलं की अरे हा काही जास्त नाही आहे ह्याच्यामध्ये, पण तुम्हाला सांगू का, जेव्हा तुम्ही ॲक्च्युली वापरताना तो फोन, सॉफ्टवेअर यूज करता, AIचे फीचर्स यूज करताना, तेव्हा कळतं की yes, they have worked a lot on it. पण हो, लॉंग टर्म रिव्ह्यूसाठी नक्की थांबा. हा माझा फर्स्ट लुक, फर्स्ट इम्प्रेशनचा व्हिडिओ होता. जर का आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तुमच्यासाठी सगळं काही हे करतो. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.